माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पडवलची भाजी. कशा प्रकारे करायची, तर सुकी भाजी करायची आपल्याला. तर चला, तर याला पहिले मी शिलून घेते. हे जे आहे धुवून घेतलेले आहे मी आणि आता याला शिलून घ्यायचं आपल्याला. तर दाखवते, शिलून घेतलेले आहे आणि लांब लांब जे लंबे लंबे असे काप करून घ्यायचे आहे. तर एका याचे असे मधातून चिरायचं आहे आणि लंबे लंबे काप करायचे आहे. चला दाखवते मी तुम्हाला. तर इथे बारीक लंबे लंबे चिरून घेतलेले आहेत आणि आता इथे टमाटर आणि कांदा चिरून घेतलेला आहे. इथे मी हिरवी मिरची आणि आलं लसण घेतलेला आहे, तो ठेचून घेतलेला आहे. इथे तेल टाकायचं आहे आपल्याला. तर भाजी सुकी बनवायची आहे. तर इथे मी तेलामध्ये थोडंसं परतवून घेते ब्राऊन होईपर्यंत, तर टेस्टी लागते भाजी आणि पाणी वगैरे टाकायची गरज नाही आहे. तर तेलामध्ये परतवून घेते आणि परतल्यानंतर मग आपल्याला सुके मसाले घालायचे आहे. कशा प्रकारे करायचे तर पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. तर इथे बघू शकता तुम्ही ब्राऊन झालेले आहेत आणि आता मी काढून घेते हे. आणि मग आपल्याला थोडंसं कांद्यासोबत वगैरे पण थोडंसं शिजवायचं आहे. तर चला इथे काढून घेते मी. कशाही प्रकारे तुम्ही चिरून घेऊ शकता. तिथे मी थोडे लांब लांब चिरलेले आहेत. यासोबत तुम्ही आलूसुद्धा टाकू शकता. तर आता इथे तेल पण गरम झालेलं आहे थोडंसं. तर इथे आता जिरं मोहरी वगैरे मी घालून घेते. बघू शकता ब्राऊन झालेले आहेत. आणि आता इथे लसण, तर इथे जिरं आणि मोहरी घालून घेते. थोडंसं परतल्यानंतर मग कांदा आणि लसणाची पेस्ट जी आहे ती ती टाकायची आहे आपल्याला. तर इथे बघू शकता थोडासा कांदा मी परतवून घेते आणि नंतर मग आपल्याला याच्यामध्ये का जे लसण आणि मिरची जी मी बारीक केलेली आहे असं ठेचून घेतलेली आहे त्याने पण टेस्ट खूप छान येते. तर इथे परतल्यानंतर मी आता ते टाकून घेते. तुम्ही याला ठेचा पण म्हणू शकता किंवा मग थोडंसं जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. आणि आता यानंतर परतल्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तो पण थोडासा परतून घेतला तर तो शिजते. आणि आता याच्यामध्ये तेलाबरोबरच मग मी ते खसखस घालणार आहे. तर खसखसने भाजीला टेस्ट येते, चांगली चव येते. आणि खसखस परतवल्यानंतर मी टोमॅटो घालणार आहे आता इथे. इथे छान परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोही परतल्यानंतर मग आपल्याला यामध्ये सुके मसाले घालायचे आहे थोडेसे. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं आहे. आता यामध्ये परतवून झालेलं आहे, कारण भाजीसोबतही आपल्याला परतवायचं आहे किंवा मग भाजीसोबतही थोडंसं शिजल्याचं ते टोमॅटो वगैरे.
तर आता इथे सुके मसाले घालून घेते मी. तर हिंग पहिले, हिंग घातल्यानंतर थोडंसं परतवून घेते. यामध्ये थोडीशी कसुरी मेथी जी आहे ती थोडीशी चोळून घेतली आहे हातावरती, त्याने पण सुगंध खूप छान येतो आणि तेलामध्ये थोडंसं परतल्यानंतर सुगंध पण खूप छान येतो. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे सुके मसाले. तर याच्यामध्ये मी आता घालणार आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि लाल मिरची आपल्या इच्छेनुसार घालायची आहे, कारण मी हिरवा हिरवी मिरची पण घातलेली आहे थोडीशी. तर इथे एक ते दीड चमचा घेतलेला आहे लाल मिरची पावडर आणि धने पावडर घ्यायची आहे आणि थोडासा काळा मसाला घ्यायचा आहे. आणि आता हे छान परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि परतल्यानंतर मग जे आपले पडवळ आहेत ते जे आपण तळून घेतलेले आहेत ते टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर व्यवस्थित छान परतल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण पण ठेवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता चवीनुसार मीठ घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर, त्याचा सुगंध पण छान येतो. आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून थोडंसं होऊ द्यायचं आहे तीन ते चार मिनटं, कारण आपण तळून घेतले आहेत तर भाजी तशी अर्धवट शिजलेली आहे. आणि थोडंसं झाकण ठेवून वाफ येऊ दिली तर भाजी आपली पूर्ण तयार होऊन जाईल. आणि याच्यावरती कोथिंबीर घातली तर आपली भाजी पण तयार झालेली आहे. तर बघू शकता, थोडंसं चेक करून घ्यायचं तुम्हाला किती मऊसर पाहिजे आहे भाजी, त्याप्रमाणे आपल्याला. आता इथे कोथिंबीर घालून घेते आणि आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. त्यामध्ये तुम्ही सोबत आलू वगैरे पण टाकू शकता. तर बघू शकता आपली भाजी पण खूप छान झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी?